नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या Sahaj Sahaj यूट्यूब चॅनलवर, ज्यावरती मी सहज सहज बनवलेले व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तर हाही असाच एक सहज सहज बनवलेला व्हिडिओ बघा कसा वाटतोय.
तर हा आहे माहुलीचा किल्ला. हा बराच वेळ झाला धुक्यामध्ये होता हा व्ह्यू. आत्ता थो धुकं थोडं कमी झालं आहे त्यामुळे दिसतंय. जय हरी माऊली. आज आहे रविवार आणि आज भागवती एकादशी पण आहे. सो आज आलोय माऊलीला, म्हणून माऊली म्हटलो. आता आपण आहोत मावळ्यांच्या मध्ये. हे बघा आजूबाजूला मावळे आहेत आपल्या. तर झालं काय, आज आलो तो इथे माहुलीला आणि इथलं निसर्ग सौंदर्य पाहून आणि हे सगळं बनवलं इथे जिजामाता उद्यान असं त्याचं प्रतिकृती बनवण्याचा प्रयत्न केला वाटतं. हे सगळं बघून माझ्यामधला एक ब्लॉगिंगचा किडा जागृत झाला. प्रत्येकाचा होतोच तो, पण माझी आज इन त्या किड्याची इंटेन्सिटी जरा जास्तच होती.
हे आहे राजमाता जिजाऊ उद्यानाचं प्रवेशद्वार. अजूनही याचं काही काम बाकी आहे, अजून लोकार्पण झालेलं नाही आहे या उद्यानाचं.
आतमध्ये जाऊन दे, तू मागे ये ना.
प्रवेशद्वाराजवळच आपल्याला हे चित्र कोरलेलं दिसतं. असे अनेक चित्र आतमध्ये कोरलेले दिसतात. आतमध्ये सुंदर गार्डन बनवलेलं आहे. हे एक छोटंसं प्रवेशद्वार आहे. याच्यामधून आत गेल्यावरती आपण पोहोचतो ते ऑडिटोरियममध्ये.
हे ऑडिटोरियम आहे ना, ऑडिटोरियम सारखं बनवलं. काय म्हणतो,
लाईटिंग म्हणून एकदम सगळं चांगलं बनवलं.
मग रात्री दिसायला नको का?
ते चालू केलं पाहिजे रात्री, त्याच्याशिवाय मजा नाही.
कुठं रे, कुठं पाणी साठतं?
हा म्हणजे हे काय माहिती का असं बनवलं हे हे उभं राहील
बसायला हे हे फिरायला इकडनं असं.
त्या तिथपर्यंतच आहे ना, पण
हम्म.
पहिले हे नव्हतं ना रे. हॅलो, मग मी काय करू? मामा करू.
राजमाता जिजाऊ यांना गरोदर असताना माहुली किल्ल्यावरून पलायन करावं लागलं होतं, नाहीतर महाराजांचा जन्म हा माहुली किल्ल्यावरच झाला असता, असं आम्ही लहानपणापासून ऐकत आलो आहे. तर त्याच इतिहासाचे हे थोडंसं इथं चित्रीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे महाराजांची जन्मापूर्वीपासूनची ते राज्याभिषेकापर्यंतची चित्रे कोरलेली आहेत. आजूबाजूला छान गार्डन आहे, त्या गार्डनमध्येच हा सर्कल आहे. या सर्कलच्या मधोमध इतिहासाच्या पुस्तकामधली ही मूर्ती लावलेली आहे. इकडे मावळ्यांचं लढाईचं कसब पुतळ्यांच्या माध्यमातून दाखवलं आहे. शांतपणे ऐकलं तर आजूबाजूच्या पक्ष्यांचे आवाजही तुम्हाला ऐकायला मिळतील.
माहुली गड ग्राम पर काय ग्राम परिस्थितिकीय विकास समिती आपले सहर्ष स्वागत करीत आहे स्वागत करीत आहे.
लई दिवसानं आलो बा, आता गेल्या वर्षी पण येईल नव्हतं.
आत्ता आम्ही चाललोय ते धबधब्याकडे.
हो ना.
आपला वेळ तरी हिंडायला भेटी.
पुढे फॉरेस्ट गेट लागतो, तिथे प्रॉपर एंट्री केल्यानंतर, एंट्री फी भरल्यानंतर आपल्याला आत प्रवेश मिळतो.
प्रवेश सकाळी सात ते बारा या वेळेत राहील. परतीची वेळ पाच पर्यंत. गडावर मुक्कामास सक्त मनाई आहे. येथील कर्मचाऱ्यांशी वाद घालू नये. प्रतिष्ठान व सफाई यांना प्रवेश शुल्क बंधनकारक आहे. तपासणी चौकी. प्रवेश शुल्क आहे तीस रुपये. प्रत्येकी तीस रुपये प्रवेश शुल्क आहे इथे. आणि प्रवासाची वेळ ही सात ते बारा आहे. परतीची वेळ म्हणजे पाचच्या आत रिटर्न यायचंय.
येताना संजूने बरोबर डबा आणलेला आहे. तो डबा आपण इथे बसून केळीच्या पानावर खाणार आहोत. डब्यावर आहे पोहे, वांग्या बटाट्याची भाजी आणि तांदळाच्या भाकऱ्या.
हो का? हा
ते खाली जाणार नाही का?
नाही जाणार.
बरोबर.
काय जाईल रे, नंतर नाही जाईल. चांगला पाणी पिळी जाईल. कडक झाले तर बस झाला. बस मी ताव हाणून
ते म्हणतात ना, असतील शिते तर जमतील भुते. तसंच काय तशी काहीतरी झालंय आता इथे. काय बोललो रे?
मामूच आमचा सध्या
नाही, परत एकदा ट्राय ट्राय don't cry असं ते. Don't cry. Okay हां. ते म्हणतात ना, असतील शिते तर जमतील भुते, तसंच काहीसं इथं घडलंय. आता आपल्याला अजून दोन मेंबर जॉईन झाले. हा आहे किरण आणि भाई म्हणजेच माझा माझा मोठा भाऊ. तर मित्रांनो, परत एकदा बोलवतो या जेवायला.
इथे या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटने हा लोखंडी साकव बनवलेला आहे या छोट्याशा ओढ्यावरती. आजूबाजूच्या हिरवळीत तो फारच शोभून दिसतो. जेवण करून आम्ही निघालो धबधब्याकडे जायला.
तरी हळूहळू जाणारच आपण.
धबधब्याकडे जायला संपूर्ण रस्ता हा असाच ह्या छोट्याशा ओढ्यामधून जातो. संपूर्ण रस्त्यामध्ये मोठमोठी दगडं आणि घनदाट झाडी आहे.
जाताना सुरुवातीलाच आम्हाला हा छोटासा धबधबा लागला. छोटा पण सुंदर असा हा धबधबा. या धबधब्याची धार जिथे पडते तिथेच एक मोठं रांजण खळगं आहे आणि याचा इतिहास असा आहे की या ठिकाणी अनेक लोक बुडून मेलेली आहेत.
ठीक आहे ना? मग चालू आहे. फायनली आपण एका छोट्या धबधब्यापर्यंत पोहोचलोय. हे बघा, इथं खाली एक मोठं रांजण खळग आहे, त्याच्यामध्ये खूप लोक मेलेत. बोला काहीतरी बोला. पाटी पाटी. या छोट्या धबधब्याजवळ ही पाटी लावलेली आहे. ही धोक्याची सूचना आहे या इथल्या रांजण खळग्यासाठी. या रांजण खळग्यामध्ये आतापर्यंत अनेक लोक बुडून मेलेले आहेत. जेवढा सुंदर तेवढा धोकादायक असा हा धबधबा आहे. आपण जातो मोठ्या धबधब्याकडे. इथे पण काहीतरी आहे वाचण्यासारखं, वाचता आलं तर वाचून घ्या. ओके.
प्रत्येक जण मृत्युमुखी पडला नाही तिथे.
हो, शिडी अतिशय म्हणजे धोकादायक आहे.
पिढी मजबूत आहे का?
तिला असं साईडला सपोर्ट नाही आहे धरण्यासाठी, तर चढताना उतरताना खूप काळजी घ्यायला लागते. पाऊस चालू झाला आता. हो, नजारा बघा वरून कसा दिसतो. तशिवाय मजा पण येत नाही. ठीक आहे, चला. अरे बापरे, या खडकावरती चालायला खूप भीती वाटते, कारण चिकट झालेलं असतं शेवाळामुळे. हे याच्यावरती मी अनेकदा पडलेलो आहे. चला, फायनली आपण चाललो ते ह्या दिशेला.
आता इकडे म्हशी कसे असत असेल बघ.
इकडे एक मोठा धबधबा आहे तो बघायला. चला, अजून खूप वरती चालत जायचंय.
पाण्यामधून कुठून कुठून रस्ता शोधतायत ते लोक. बापरे. अजून पुढं जायचंय का? हा एक छोटा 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 आणि वरती मोठा. यांनी कुठून कुठून रस्ता काढलाय बापरे. फारच. हे माकड बघा कुठपर्यंत जाऊन पोचले. माझी आता हिंमत नाही एवढा वर जायची, पण जावं तर लागेल. चला हळूहळू जाऊया. येऊ का? येऊ? ओके, सिग्नल मिळालेला आहे. हळूहळू या. चला हळूहळू जाऊयात आपण. रस्ता बघा. हो माय गॉड. अरे देवा. इकडं हा रस्ता बघा कसा आहे. त्या बेबीला आपण अटकलो होतो इथे. हे बघा, आता पडलो असतो आपण. चलो. हा इतका धोकादायक रस्ता. हो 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 हो. काही हिंमत होत नाही. काय करणार? हो हो, शेवटी पोचलो. पोटात दुखायला लागलं.
कुठून येऊ? एवढा धोकादायक रस्ता आहे. हे बापरे, मेलो.
आता उतरताना गोची, उतरताना गोची.
नाही, इकडनं आहे ना दुसरा रस्ता. हा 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 फायनली मोठ्या धबधब्यापर्यंत पोहोचलो. हो माय गॉड, माझ्या हालत खराब झालेले. हो, खूप सुंदर असा धबधबा आहे हा. आजूबाजूला पाहू शकतो तुम्ही.
चला, मला जायचं परत मला आणायला वगैरे. दोन वाजता झाला, एक वाजला मामा. मागं जाऊ नको जास्त.
कॅमेरा धरे आता.
तर माऊली, मी माझ्या फायनल डेस्टिनेशन पर्यंत पोहोचलोय. रस्ता अतिशय धोकादायक आहे. जर तुम्ही फिजिकली फिट नसाल तर या धबधब्याकडे यायचं टाळा. तर माऊली, हे रांजण खळगे आहेत, याच्यामध्ये दिसू शकतं, दिसत असेल तुम्हाला, पाहू शकता तुम्ही.
ऑफिसमध्ये नाही जात, तिकडे जाऊ नको रे.
या खळग्यांमध्ये उडी मारायचं कधी पण रिस्क घेऊ नका, कारण यामध्ये आतापर्यंत अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. हो, निसर्गामध्ये विलिनीकरण झालं आहे त्यांचं ऑलरेडी. जर तुम्हाला लवकर विलीन व्हायचं नसेल तर अशा रिस्की जागी आंघोळ करण्याचा किंवा मस्ती करण्याचा विचार टाळाच.
ड्रोन पाहिजे होता रे, ड्रोन. चला माऊली, शेवटी आपला प्रवास इथे संपतोय. इथून परतीचा प्रवास चालू झालाय. चला तर मग या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. जमलंच तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
वाटा तर येत आहे ना?
कोणला घंटा पण मारणार नाही.
नाही येत.
ते बघा पाऊस आलेला आहे खूप आणि नजारा बघू शकता. एक छोटासा धबधबा आहे इथे, घसरगुंडी. पाऊस आला, लवकर बोलवा त्यांना. तर चला मित्रांनो, पाऊस सुरू झालाय, त्यामुळे आता ब्लॉग इथेच थांबवतोय आणि कॅमेरा आता आपल्याला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवावा लागणार आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.